गबला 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 जाईलीस तू.
ती बघ ना कशी बघायली. हा हा, बघ हो.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पाहू शकताय अं, माझी बोळवण आहे, म्हणजेच आता डिलिव्हरी झाल्यानंतर बाळ घेऊन पहिल्यांदा सासरी घरी जाताना अं, कपड्यांचा आहेर असतो, इकडल्यांनी सासरच्याला करायचा आणि सासरच्यांनी इकडल्याला करायचा, असं आहे आमच्यात. तर तुमच्यात बी असेल तर असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
हसायली.
तर आम्हाला काल रात्री जायचं होतं सासरी, आहो नेण्यासाठी येणार होते, पण काल रात्री अचानक एवढं वारं सुटलं ना, खूपच जास्त लाईट वगैरे सगळं गेलं. चक्रीवादळ कसं होतं त्या प- त्याच्यासारखं वारं सुटलं होतं. त्याच्यामुळे हे म्हणजे लहान बाळ हे आहे, त्याच्यामुळे जाऊ द्या आम्ही सकाळीच येतात. आणि विशेष म्हणजे आज आम्हाला संध्याकाळीच पुण्याला जायचं आहे. तर हे सकाळी आता आलेले आहेत. तर आता दहा साडे दहा वाजत आहेत सकाळचे.
ती बघ ना कशी बघायली. हा हा, बघ हो. बघ ना आज्याकडे बघायली, आजीकडे.
भूमे.
तिथं कुठून छान कसं बघायला
कुठून लांब वरून
तिथं कुठून काय केलं?
दिशा नाही, दिशा नाही. फ्लॅश लावून गबस भरली. खुशी इकडे बघ.
तर इथं आम्हाला कपडे वगैरे नेसवलेले आहेत. आता हे चेंज वगैरे करतील. तर सगळ्यांचे आशीर्वाद वगैरे घेतलेले आहेत आणि सासूबाईला साडी घेतलेली आहे, जी आई आता दाखवत होती.
कपडे बघ ना कसले आहेत.
घर काम दिसते माया लेकरं गेल्यावर करमत नाही.
खुशी तू पण टाक.
आता लय दिवस होते, करमतच नाही.
तरी त्यांना सासूबाई ह्या चर्चा करू लागल्या, म्हणू लागल्या की आता लय दिवस इथं मी राहिलेली आहे आणि आता ह्यांना काही करमत नाही. आई पण म्हणायची आता सहा सात महिने इथं राहिली होती बाळवरून, तिला खूप जास्त करमणूक झाली होती. बाळाला आंघोळ घालायची, मालिश दोन टाइम, ही आता करमायचं नाही, घर सुन सुन लागलं असं म्हणत होती. तरी त्यांना आहो आणि माझी सासू आहे आता आई पप्पाला कपडे वगैरे नेसत आहेत, कारण अं, माझे सासरे आले नव्हते, त्यांना काही कामानिमित्त ते बाहेर गेले होते त्यामुळं. आणि पाहू शकता एवढे मध्ये सासू आई झंपरचा पिसा आणायला गेले, त्या घरातच राहिला होता मग. तर आईला वगैरे आता साडी नेसत आहेत आणि पप्पाला पण हे कपडे नेसत आहेत. तर आईला तर खरं साडी घालायला टाइमच भेटला नाही. आईला म्हणलं होतं घाल म्हणून, एवढं सगळ्यांचं काम स्वयंपाक वगैरे करायचं होतं आणि सकाळचे टाइम आहे. आई तरी पहाटे खूप लवकर उठली होती, एवढ्यांचा स्वयंपाक केला तिने आणि मग त्यामध्ये राहूनच गेलं, राहू दे म्हणजे आता काम वगैरे आहे त्याच्यामुळे नाही. तर मी जी साडी वेअर केली ना, माझ्याकडे एवढंच एक ब्लाऊज आहे जे की मला जरा फिट येत आहे. जसं डिलिव्हरी झाली तसे मला कोणतेच ब्लाऊज येत नाहीत आणि ह्याच्यात मी शिलाई वगैरे उकरून हे एवढंच एक ब्लाऊज आहे जे मला सध्या तरी फिटिंगला येत आहे, त्यामुळे मी साडी वेअर केली. आणि नंतरची नेसलेली मी घातली पण नाही, कारण का ब्लाऊजचा इश्यू होता त्यासाठी. आणि माझं बाळ ना थोडंसं किरकिर करत आहे, कारण का प्रचंड गरमी आहे, ऊनच तेवढं पडलेलं आहे त्यामुळं. आणि इथं अल्बम बघत आहेत माझ्या ओटी भरण्याचा.
मम्मी माझ्याकडे दे ना.
त्या लय चांगलं काढले पण त्यांना फोटो.
हे माझं इकडे हे मी पेढा चाललेला.
छान निघालेले मग ते. तुम्ही जाणार
सध्या तरी आईची गडबड चालू आहे, आता पसारा आवरावरी जेवण वगैरे करायचे आहे त्यामुळं.
तिकडे आता जायचंय ना हो बाबू, तिकडं जायचंय.
अरे बॅग भरू दे आधी सगळं काय.
गॅस बनायला ना.
तिला काय म्हणलं, झोक्यात टाकन बॅग भर ग. तिची झोप झाली मग लय ऊन होईल.
एवढ्या बॅग भरल्या मोठी घेऊन.
ते खुशीच्या इथंच राहील असते तुला.
मग आता जेवाय जायले तर बघा रूम किती सुनी सुनी वाटायली या, सुनी सुनी वाटायली नुसती. हे बाळाचा झोका आमच्या. आता जेवाय जायले सगळेजण.
आता बंद कर की.
हो हो हो. का दिसायले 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 दिसायला आत्ता दिसलं मला, दिसायले.
तर ना आता जेवण वगैरे करून घेतलेले आहे ते चिल्लर पार्टीना आणि आहोंनी त्यांनी तर आता बाळाला घेऊन बसलेले आहेत, खेळत आहेत, सावलीला घेऊन बसलेले आहेत. तर पाहू शकता आहे आणखी चुलीपाशीच आहे, थोडंफार तिचं काय चालू आहे ते करत आहे. आणि आता आमचा निघायचा टाइम झालेला आहे. जेवताना काही शूट केलेलं नाही, चिल्लर पार्टी जेवू लागली त्यामुळं.
तर ना आता निघायची लगबग चालू झालेली आहे आणि चेहऱ्यावर हास्य ठेवून खरंच खूप जड अंतःकरणाने निरोप घेताना खूप अवघड वाटत होतं. तर एवढं पाच सात महिने मी इथं राहिली, खरं खूप मला करमलं. आईनं पाच सात महिने मला सध्या तांब्यात सुद्धा उचलू दिलं नाही, काही काम केलेलं नाही मी, एकदम राणीसारखं जगलेली आहे मी गावची. आणि त्यात आईला तर बाळाची खूप जास्त सवय सगळ्यांना झाली होती खरं तर घरामध्ये सवय. आई तर दोन टाइम मालिश, बाळाची आंघोळ वगैरे हे ते, पुन्हा मग आंटी, पायल, काजल सगळे इकडेच येऊन बसायचे बाळामुळं. सुमड्या पण इकडे तिकडे फिरून यायचं आणि गबलेचे आणि काय करायला म्हणायचा. त्याला पण खूप जास्त सवय झालेली. तिथं सारखं दोन तीन दिवसांनी मी जाणार आहे म्हटलं की म्हणत होता, मोठी दिदी तू गेल्यावर करमायचं नाही गबलची मला लय आठवण येईल, असं तसं म्हणायचा. तर आता अशा प्रकारे आम्ही सगळ्यांच्या पाया वगैरे पूर्ण आशीर्वाद घेत आहोत आणि निघायचा टाइम झालेला आहे आमचा.
काय म्हणले तुला? काय जाऊ वाटत का?
नाही.
काय त्या शिदुरीच्या ह्याच्यात.
मी एवढं सगळं ह्याच्यामध्ये ना सगळ्यात हेक्टिक काम म्हणलं ना मला बॅग भरायचं वाटते, कारण का तिकडून जात येताना आपल्याला कपडे चॉईस करायचे आणि इकडून जाताना आता खूप जास्त आमच्याकडे सामान आहे. कारण का गोलीचे स्पेशल दोन बॅग झालेले आहेत, कारण का त्याचे कपडे बाळवते वगैरे सगळंच, त्यामुळंच आमच्याकडे खूप जास्त आता तर बारदाना झालेला आहे नेण्यासाठी. आणि हे आईनं त्याच्यात पण खरंच बाहेरून जाताना कोणतीच लेक बघा रिकाम्या हाताने जात नाही. आईचं असतंच की हे द्यायचं सोबत ते द्यायचं. तर आईनं दोन किलो चटणी कुटलेली आहे माझ्यासाठी आणि दोन किलो काळं वाटण म्हणजेच मसाला काळा, तर ते केलेलं आहे. आणि पुन्हा नंतर तुरीची डाळ आईनं जी घरी केली होती तर ती दहा किलो आईनं काढून ठेवलेली आहे देण्यासाठी सोबत. पण आहो म्हणजे एवढं ओझं कशाला, ते एकटेच आहेत आमच्या दोघा तिघांना जायचं आहे, तर म्हणजे एवढं लहान बाळ आहे, एवढं वजन काही घेणं व्हायचं नाही म्हणून त्यांनी का नाही तुरीची डाळ पण घेऊ दिलेली नाही. तुरीची डाळ तेच ठेवली, पण काळं वाटण वगैरे सोबत नेलेलं आहे. आणि इथं पाहू शकताय बाळ थोडंसं किरकिर करत होतं, कारण का खूप जास्त ऊन पडलेलं आहे आणि माझ्या बाळाचं आता दुखणं वगैरे राहिलेलं आहे, खूप जास्त दुखलं माझ्या बाळाचं. आणि तिला आता बघायला गेलं तर कंप्लीट तीन महिने आता झालेलं आहे आणि तीन महिने झालेलं आहे. तर आता आमची निघायची लगबग चालू होती. आई ही आहो म्हणले की नको म्हणले सामान कशाला घ्यायचं म्हणलं, तेवढं ओझं होईल. आणि तिकडून येताना सासरहून सासूबाईंनी त्यांनी शिदोरी आणली होती, ती की सगळ्या बायकांना वगैरे येईन तसं वाटली होती. बायका सकाळीच येऊन गेल्या का सगळ्यांना रानात जायची घाई असते, दहाच्या अगोदर रानात जातात. तर हे तर लवकर चालली होती साडेनऊला. मग जसं आणखीन सगळ्यांना सांगितलं तर जशा बायका येतात तशा त्यांना शिदोरी दिली आणि वाट लावलं. नंतर आम्ही आयर वगैरे हे केले आणि नंतर आणि इकडले पण शिदोरी दिलेली आहे तिकडे सासरे गेल्यानंतर वाटण्यासाठी. तर अशा प्रकारे पप्पा बघा बॅगी वगैरे ऑटो वगैरे ऑटोमध्ये नेऊन ठेवत आहेत. आणि आहोंनी घेतलेला आहे बाळाला, थोडं रडत होतं आणि त्यांना कसं बाळ घ्यायची तेवढं प्रॅक्टिस नाही, लहान आहे म्हणून ते बाळ कसे घेत आहेत त्यांना बरोबर घेता पण येत नव्हतं. आणि मग अशा प्रकारे ते खूप घामागरज झाले होते, बाळ रडायले म्हणून थोडी चिडचिड झाली. तर हे म्हणू लागले चला लवकर जाऊया म्हणून, बाळ पण रडत आहे, रिलॅक्स तिथं बसता तरी येईल जाऊन, आपल्याला संध्याकाळी जायचं आहे, इथे जर जास्त वेळ झाला तर सासरी जास्त वेळ बसायला पण भेटायचं नाही असं म्हणत होते. तर संध्याकाळी आमची नऊ वाजता ट्रेन आहे, आम्हाला संध्याकाळी नऊ वाजता ट्रेननं जायचं आहे. तर आता सध्या किती अकरा साडे अकरा वाजत आहेत वाटतं. तर आता आम्ही निघत आहोत. निघायची वेळ झाली आहे पण पाय काय इथंच घुटमळत होते, घरातून काय म्हणून निघत नव्हतं. असं वाटत होतं आई बापाला आणखी थोड्या वेळ गप्पा मारत बसावं म्हणून, पण काय करणार.
आता बंद कर की बाबा. तुला काय करायचं या? तुझा तुझा कामधंदा बघ की, तुला काय घेणं देणं आहे? काय तोंड या, तोंड तर काळं बेंदाडत दिसायला. निघला ऑटो, चल.
तर हा पूर्ण शूट सुमड्यानं आणि ह्या लेकरांनीच शूट केलेला आहे. तर पाहू शकता ह्याची थोडीशी गंमत एडिट करताना मला दिसली, खूप हसले. खरंच कॉमेडी लहानपण खूप भारी असतं. तर पाहू शकताय अशा प्रकारे आता आम्ही जात होतो. आई पप्पा आंटी वगैरे वाटा लावण्यासाठी आलेले आहेत आणि सगळं पॅक वगैरे करून बसलेले आहोत आम्ही.
गबला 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 जायली तू?
त्याला काहीतरी बांधायचंच की कानाला झळया लागत आता.
तिचे कपडे घेतलेस वरी वरी.
तिच्या पा- कानाचा टोपडा.
निघला ऑटो.
बाय बाय म्हण नाही. बाय बाय येतो म्हणा.
जाऊ दे.
तू कुठं बघायची या येतो.
शेमे आला का?
ही आहे आमच्या गावची नदी आणि खरंच राटू जसा लांब आला तसा ऑटोमॅटिक माझ्या डोळ्यातून पाणी गळायला लागलं. काय माहिती खूप वेगळं होतं तुम्हाला, असं करमतच नव्हतं वाटत होतं, काय विसरले की असं वाटत होतं. आणि लगेच तिथं पोहोचल्याबरोबर आईचा पण फोन आला की काहीच करमत नाही, मग घर पुरं सुनं सुनं लागत आहे आणि त्या रूम मध्ये तर जाऊ सुद्धा वाटत नाही असं म्हणत होती. आणि आई म्हणली पण आणखी लगेच तीच म्हणली जाऊ दे म्हणली, बाळाची काळजी घे, तुझी काळजी घे म्हणली.
कोणाची आहे? हा आव ते का डोळ्यावर चमकी? हा काढ बरं ती डोळ्यात जाय.
अय वाल्या.
तर इथं आल्याबरोबर साडी वगैरे चेंज केली आणि कपडे वेअर केलेले आहेत, कारण का प्रचंड ऊन पडलेलं आहे, खूप जास्त गरमी होत आहे, त्यामुळं आज कपडे वेअर केलेले आहेत. आणि तसं आज संध्याकाळी नऊ वाजता आम्हाला ट्रेननं जायचं आहे पुण्याला, तर त्यासाठी हलके फुलके कपडे घालावं म्हणलं, म्हणजे बाळ पण आहे त्यासाठी. इथे सावलीला बाहेर बसला होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.